नमस्कार, विश्व आयुर्वेद पंचकर्म हॉस्पिटल शिरपूरतर्फे आज आपण डायबिटीस म्हणजे मधुमेह, प्रमेह या आजारावर मार्गदर्शन करणार आहोत. भारतात प्रमेहाचे रुग्ण आता प्रचंड प्रमाणात वाढत आहे. आता आपल्याला प्रत्येक घरात प्रमेह, मधुमेहाचे डाय रुग्ण आपल्याला भेटतील. तर या आजाराबद्दल माहिती असणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून हा आजार आपण टाळू शकतो. तर डायबिटीस म्हणजे काय? तर ज्या वेळेला तुमच्या शरीरात रक्त आणि लघवीमध्ये साखर वाढलेली असते त्यावेळेला डायबिटीस झालेला आहे असं आपण म्हणतो. तर ही साखर केव्हा वाढते? तर तुमच्या शरीरातील स्वादुपिंड म्हणजे पेनक्रियास हे इन्शुलिन नावाचा हार्मोन रिलीज करीत असतं. या इन्शुलिनचं कार्य असतं शरीरातील साखरेला म्हणजे ग्लुकोजला ऊर्जेमध्ये रूपांतरित करणे. ज्या वेळेला तुमचं स्वादुपिंड योग्य प्रमाणात इन्शुलिन रिलीज करत नाही किंवा तुमचं शरीर योग्य पद्धतीने त्या इन्शुलिनचा वापर करू शकत नाही, त्यावेळेला तुम्हाला मधुमेह होतो. डायबिटीस हा mainly metabolic as well as lifestyle disorder आहे. तर मेटाबॉलिक डिसीज म्हणजे काय? तर खाल्लेल्या अन्नाचं ऊर्जेमध्ये रूपांतरण न होणे, म्हणजे पचनक्रियेत ब बिघाड झाल्यामुळे जे आजार होतात ते मेटाबॉलिक डिसिजेस असतात. आणि लाईफस्टाईल डिसिजेस म्हणजे काय? तर चुकीच्या पद्धतीची जीवनशैलीमुळे होणारे आजार. तर चुकीच्या पद्धतीची जीवनशैली ही काय असते? तर अनहेल्दी फूड हॅबिट्स, दुसरं असतं इनॅक्टिव्हनेस आणि तिसरं म्हणजे व्यसन, जसं की smoking, alcohol, tobacco chewing etcetera. आता प्रमेहाची कारणं सांगताना आयुर्वेदात एक छान श्लोक आलेला आहे. आस्या सुखम स्वप्न सुखम दधीनी ग्राम्योदक अनुप रसः पयांसी नवान्नपानम गुडवैकृतम च प्रमेह हेतू कफकृच्छ सर्वम. याचा अर्थ काय होतो? आस्यसुख. आस्यसुख या अर्थाचे दोन शब्दाचे दोन अर्थ होतात. पहिलं म्हणजे सतत आसनावर बसून राहणारे लोक, सिडेंटरी लाईफस्टाईल ज्यांची असते ते लोक, किंवा ज्यांना ऑफिस वर्क असतं म्हणजे सहा ते आठ तास ते सतत बसून काम करीत असतात आणि व्यायाम बिलकुल करत नाही, किंवा श्रीमंत लोक ज्यांच्याकडे सर्व कामांसाठी नोकर चाकर असतात, ते स्वतःची बेसिक कामंसुद्धा स्वतः करून घेत नाही असे. आणि दुसरं काय आहे या शब्दाचा अर्थ? तर खूप जास्त प्रमाणात खाणारे लोक, म्हणजे अगदी मनसोक्त खाणारे, आवडतं म्हणून खूप जास्त खाणारे, जठरअग्नीचा विचार न करता खाणारे लोक. पुढचं सांगितलं स्वप्नसुखम, हे म्हणजे आळशी लोक, हे सतत बेडवर पडलेले असतात.
रात्री जागरण करणारे, सकाळी उशिरा उठणारे, दिवसा झोपणारे असे हे लोक, याच्यामुळे पचनक्रियेत बिघाड होतो. दुसरे म्हणजे लहान मुलं. आजकाल लहान मुलं ग्राउंडवर जाऊन खेळ खेळत नाही, तर ते सतत मोबाईलमध्ये गेम्स खेळत असतात. क्रिकेट, टेबल टेनिस, बॅडमिंटनसारखे गेमसुद्धा ते मोबाईलमध्ये खेळतात. म्हणून आता लहान वयापासूनच डायबिटीस हा आजार व्हायला लागलेला आहे. दधीनी म्हणजे दह्यापासून बनलेले पदार्थ जसं की श्रीखंड, कोशिंबीर हे जास्त प्रमाणात खाणारे, कारण दही हा अभिसंधी पदार्थ सांगितलेला आहे. अभिसंधी म्हणजे काय, तर चिकट पदार्थ. याच्यामुळे काय होतं, आपल्या श आपल्या त्वचेवरती जे रोमरंध्रे असतात ते सर्व बंद होतात आणि शरीरातील घाम हा बाहेर पडू शकत नाही. जलचर प्राण्यांचे मांस आणि सूप हे जास्त प्रमाणात खाणारे लोक, हे कमीत कमी खाल्लं गेलं पाहिजे. नवीन धान्य खाणारे, आपले पूर्वज जे होते ते नेहमी धान्याचा साठा करून ठेवायचे. या वर्षी साठवलेलं धान्य ते पुढच्या वर्षी वापरायचे आणि तेव्हा साठवलेलं धान्य ते आणखीन पुढच्या वर्षी वापरायचे. म्हणजे काय होतं, जुनं जे धान्य असतं त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी असतं, तर शक्य असेल तर जुनं धान्य वापरावं. ग गूळ आणि साखर याच्यापासून बनलेले पदार्थ कमीत कमी प्रमाणात खावे. आमच्याकडे जे रुग्ण येतात ते मेनली पाच प्रकारचे असतात. तर ते कसे असतात, पहिले जे ओबेज असतात ते, ज्यांना लठ्ठपणा असतो, खूप जास्त वजन असल्यामुळे त्यांना डायबिटीस होण्याची शक्यता जास्त असते आणि म्हणून ते ट्रीटमेंटसाठी येतात. दुसरे म्हणजे ज्यांना फॅमिली हिस्ट्री असते. समजा तुमच्या आई वडील किंवा आजी आजोबांना जर डायबिटीस असेल तर तुम्हाला डायबिटीस होण्याचे चान्सेस खूप वाढतात. तिसरे म्हणजे ज्यांनी काही कारणासाठी म्हणजे रेग्युलर बॉडी चेकअपच्या वेळेला किंवा काही आजार झालेला आहे म्हणून काही सर्जरी करायची आहे म्हणून त्यांनी रक्तातील साखर तपासलेली असते आणि ती वाढलेली असते. चौथे म्हणजे ज्यांना ऑलरेडी डायबिटीस आहे, ते व्यवस्थित ट्रीटमेंट पण घेत आहेत, पण तरीसुद्धा जेव्हा रक्ताची साखर कमी होत नाही त्यावेळेला ते आयुर्वेदिक ट्रीटमेंटकडे वळतात. आणि पाचवे डायबिटिक कॉम्प्लिकेशन्समुळे आलेले. डायबिटीसमुळे बरेच कॉम्प्लिकेशन्स होतात, जसं की diabetic retinopathy, diabetic nephropathy, diabetic neuropathy. तर हे असे पाच प्रकारचे रुग्ण आमच्याकडे येतात. जसं कोणताही आजार लगेच होत नसतो, तो आजार होण्याचा काही दिवसापूर्वी आपल्या शरीरामध्ये त्याची काहीतरी लक्षणे दिसतात. जसं आता प्री वेडिंग शूटिंगचं फॅशन आहे, लग्नाच्या आधी फोटोशूट करणे, तसंच डायबिटीसचीही पूर्वरूपे आहेत जे आपल्या शरीरात आधीच दिसतात. तर ती पूर्वरूपे कोणकोणती असतात, तर प्रकर्षेण मेहती इति प्रमेह, पॉलियुरिया, पॉलिपेप्सिया, पॉलिडिप्सिया. म्हणजे काय, वारंवार मूत्रप्रवृत्ती होते आणि त्याला वास येतो. दुसरे म्हणजे दुसरं म्हणजे पॉलिपेप्सिया, खूप जास्त प्रमाणात भूक लागते आणि तिसरं खूप जास्त प्रमाणात तहान लागते. दंतादिनाम मलाढ्यम म्हणजे दात आणि त्वचेवर मळ साचल्यासारखे सारखं वाटतो, म्हणजे चिकटपणा जाणवतो. स्वेदाधिक्य असतं, जास्त प्रमाणात घाम येतो, हातापायांना आग होते.
स्वेदोगंधम म्हणजेच घामाला वास येतो. त्याच्यानंतर गलतालू शुष्कता म्हणजे घसा आणि तोंडाला कोरड पडणे. केसादीना वृद्धी, केस आणि नखांची जास्त प्रमाणात वाढ होते. आपली नेहमी जशी वाढ होत असते त्याच्यापेक्षा जेव्हा जास्त प्रमाणात वाढ होत होते तेव्हा रक्तातली साखर वाढलेली असते. वजन कमी होतं आणि वारंवार बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं. ही ही पूर्वरूपे घेऊन जर पेशंट आमच्याकडे आला तर योग्य औषध, व्यायाम आणि आहारातील पथ्याने तो नक्कीच बरा होऊ शकतो. आता ज्यांना मधुमेह आहे किंवा असं वाटतं की हा आप हा आजार आपल्याला होऊ नये तर त्यांनी कसा आहार करायचा, कसा व्यायाम करायचा त्याबद्दल आपण थोडंसं बोलू. तर अध्यशन, अध्यशन म्हणजे काय, तर पहिलं खाल्लेलं अन्न पचण्या अगोदरच पुन्हा खाणे, याच्यामुळे पचनशक्तीत बिघाड होतो. दुसरं म्हणजे अत्यशन, अत्यशन म्हणजे अतिप्रमाणात खाणे, जठराग्नीचा विचार न करता खूप जास्त प्रमाणात खाणे. तिसरं अत्यंबुपान, अत्यंबुपान म्हणजे जास्त पाणी पिणे. जसं आहाराला पचन करावं लागतं तसं पाण्यालाही शरीराला पचन करावं लागतं. तर जशी प्रत्येकाची भूक वेगळी असते, कोणाचं थोडंसंही खाल्लं की पोट भरतं, कोणाला थोडंसं जास्त खावं लागतं, तसंच प्रत्येकाची तहानही वेगळी असते. कोणी एक एक व्यक्ती जर दिवसभरात चार ते पाच लिटर पाणी पित असेल म्हणजे प्रत्येकाने चार ते पाच लिटर पाणी घेतलं पाहिजे असं नाही आहे. कारण मधुमेह या शब्दाचाच अर्थ काय आहे, मधु म्हणजे गोड, मेह म्हणजे पाणी. गोड खाल्ल्यामुळे आणि जास्त पाण्यामुळे जो आजार असतो तो मधुमेह असतो. आणि याचं उलट काय आहे तर मेहनत, म्हणजे मेहनत जर करणार तर म्हणजे व्यायाम करणार, घाम येईपर्यंत व्यायाम करणार तर मधुमेह हा बरा होतो. आणखी बेकरी प्रोडक्ट्स काही लोकांना खूप खायची सवय असते, सकाळी उठल्याबरोबर ते चहा आणि बिस्किटशिवाय त्यांची सुरुवात होत नसते, तर हे खूप चुकीचं आहे. कारण बे बेकरी प्रोडक्ट्स हे शक्यतो मैद्यापासून बनलेलं असतात आणि मैदा हा पचण्यास जड असतो, म्हणून बेकरी प्रोडक्ट खाऊ नये, जंक फूड खाऊ नये, फर्मेंटेड फूड जे असतात तेही कमीत कमी प्रमाणात खावे. मैदा, साखर आणि मीठ हे कमीत कमी प्रमाणात खावे. त्यानंतर रात्री हेवी फूड खायचं नाही, रात्रीचं जेवण लवकर करायचं, सात वाजेच्या आत रात्रीचं जेवण हे व्हायला पाहिजे. रात्री शक्यतो लाईट फूड खायचं आणि रात्रीचं जेवण झाल्यानंतर आणि झोप यामध्ये कमीत कमी तीन ते चार तासाचं अंतर असायला पाहिजे. ब्रेकफास्ट, लंच, डिनर यांची जी वेळ असते ही फिक्स असायला पाहिजे. पोळी आणि भात, तर गहू आणि भात म्हणजे राईसपासून बनलेले पदार्थ हे कमीत कमी प्रमाणात खावे. पोळीच्या ऐवजी तुम्ही ज्वार, बाजरी, दादर, त्याच्यानंतर नागली, रागी या मिलेट्सचा वापर करू शकतात. आणि भात भात हे आठवड्यातनं दोन ते तीन वेळा खाऊ शकतात, पण भात बनवण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. तर ती कशी आहे, तर पाणी उकळत ठेवायचं, त्याच्यामध्ये धुतलेला तांदूळ टाकायचा, त्याच्यात थोडीशी मिरेपूड टाकायची, दालचिनीचं पावडर टाकायचं, जेणेकरून ते पचण्यास हलकं होतं. आणि भात शिजत असताना वरती जे चिकट पाणी येतं ते काढून टाकायचं. भात हा कुकरमध्ये बनवायचा नाही, तर पातेलीत बनवायचा आणि त्याच्यावरती झाकण लावू नये. ही भात बन बनवण्याची एकदम योग्य पद्धत आहे. पहिले आपल्याकडे जेव्हा चुलीवर स्वयंपाक करायचे त्यावेळेला तुम्हाला आठवत असेल की भात हा अशाच प्र प्रकारे बनवला जायचा. तर अशा प्रकारे बनवलेला भात तुम्ही आठवड्यातनं दोन ते तीन वेळा खाऊ शकता. आता व्यायाम. व्यायाम हा कमीत कमी पंचेचाळीस मिनटं करायचा असतो. तुम्ही एखादा खेळ पण खेळू शकता, जसं की ग्राउंडवर जाऊन क्रिकेट खेळायचं, बॅडमिंटन, टेबल टेनिस, स्विमिंग करायचं, पण ते असं असायला पाहिजे की त्याच्याने घाम येईल असं. त्यानंतर योगासनं. योगासनांमध्ये सूर्यनमस्कार, सूर्यनमस्कार करायचे, त्याच्यामध्ये दहा ते बारा आसनं आपोआप होतात. त्यानंतर मंडूकासन, पश्चिमोत्तानासन, शशकासन असे व्यायाम करायचे. जसं शरीरासाठी व्यायाम तसं मनासाठी असतं प्राणायाम. कारण काही काही लोकांच्या जे ऑफिस वर्क असतं ते खूप स्ट्रेसफुल असतं किंवा काही इमोशनली डिस्टर्ब असतात, काही फॅमिली प्रॉब्लेम्स असतात, तर त्याच्यामुळे त्यांना मानसिक ताणतणाव जास्त असतो आणि मानसिक तणावामुळेही साखर वाढते. तर प्राणायाम करणं खूप गरजेचं आहे. प्राणायामामध्ये कपालभाती, अनुलोम विलोम, भ्र भस्त्रिका, भ्रामरी हे करायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ध्यान करायचं. श्वासावर लक्ष लक्ष केंद्रित करायचं, ओंकार म्हणायचं, सकाळी संध्याकाळी पाच पाच वेळा ओंकार म्हणायचं. हे सगळं केल्याने मनातील ताणतणाव कमी होतो व शांत झोप लागते. अशा पद्धतीने योग्य आहार आणि व्यायाम केला, घाम येईपर्यंत व्यायाम केला तर आपण मधुमेह हा आजार टाळू शकतो. मधुमेहाबद्दल आपण सर्व माहिती आता दिलेली आहे. मला अशी आशा आहे की तुम्ही याचा दैनंदिन वापरात नक्कीच उपयोग करणार. Thank you. धन्यवाद.